तर बैठकीची कल्पनाच नव्हती असं महेंद्र दळवी म्हणाले. रायगडच्या आमदारांना बैठकीचं निमंत्रण मिळालं नाही. वित्त विभागाच्या भूमिकेवर आमदार महेंद्र दळवींनी नाराजी व्यक्त केली आहे. रायगड जिल्हा नियोजन आढावा बैठकीत आमच्या आमदारांना डावललं, शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींनी हा मोठा आरोप केलाय. आम्हाला बैठकीची कल्पनाच नाही, केवळ मंत्री अदिती तटकरे यांनाच ह्याच बैठकीला हजर होत्या. रायगडच्या आमदारांना बैठकीचं निमंत्रण दिलं नाही. वित्त विभागाच्या भूमिकेवर आमदार दळवी यांनी नाराजी व्यक्त केल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
मीटिंग खरं तर जिल्हा नियोजनच्या दालनामध्ये होती, वित्त विभागाच्या दालनामध्ये होती. आम्हाला तिन्ही आमदारांना किंबहुना रायगडच्या कुठल्याही आमदाराला याचं निमंत्रण नव्हतं. पण आम्ही बघितलं तर अदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्या त्या, त्या मीटिंगला त्या उपस्थितीमध्ये होत्या आणि शासकीय अधिकारी सगळे डी पी वगैरे उपस्थित होते. मी आता माहिती घेताना कळलं असं की दादांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजनची आढावा बैठक झाली. खरं तर स्थानिक लोकप्रतिनिधींना त्यांच्या कामा स्वरूपात याच्या अगोदर ती एक बैठक होऊन जिल्हाधिकारी स्तरावरती त्याचं नियोजन करून त्या बैठकीला जाणं काळाची गरज होती. पण या संदर्भातली कुठलीही चर्चा झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्या ह्याच्यात डावललं असं दिसतंय.